तर इकडे बघा मस्तपैकी केली आहे मी आज भेंडीची भाजी बनवली आहे बघा. नवधारी भेंडी बोलतात की नाही, हे बघा भेंडीची भाजी बनवली आहे मस्त. चपात्या आहे बघा, तवा जरा गरम करायला ठेवलाय, चपात्या हे बघा लाटून घेतल्यात. हे करणार आता भाजणार मस्तपैकी. जरा खोबरं घालायचं आहे बघा त्याच्यामध्ये, ते ठेवलंय जरा हे बघा किसून त्याच्यामध्ये घालते. जरा चणे वगैरे भिजत घालून ठेवले ते बघा, आमटी करायची आहे ना म्हणून आमटीसाठी ठेवले चणे वगैरे भिजत घालून. जरा पीठ देते चेतनला थोडंसं डब्यातून. अशी सगळी कामं चालू आहेत सकाळची. पाऊस काय विचारूच नका, हे बघा पाऊस थांबतच नाही ते बघा पाऊस पडतोच आहे. चेतनचं आवरणं चालू आहे आणि अनामिका बघा इकडे काय करते. हे बघा अनामिकाला घातलं तर शेंगदाणे खायला, तर तिने हे बघा सर टाकलेत सर्व खाली. चेतन हे बघा साफ वगैरे करतोय तिचं सगळं पिंजरा वगैरे हे बघा स्वच्छ. म्हणून शोनला इकडे वरती ठेवलंय. बघते ती मी काय बोलतेय, हो ना, काय बोलते मी, कोणाशी बोलतेय, काय काय बोलतेय, बघते बघते, हो हो हो. आणि बघा पाऊस बघा, रात्रभर पाऊस पडतोय. हे बघा पाणी बघा दिसतंय, हे बघा काय विचारू नका, बापरे थंडी एवढी आहे ना. हे बघा पावसाचा गारठा झालाय ते. थोडंसं बसवलं हिला, पक्षी वगैरे पण जरा हे करतायत ना इकडे, किलबिलाट चालू आहे ना, म्हणून म्हटलं अनामिका सुद्धा थोडीशी जरा बघू दे बाहेरचा परिसर जरा. सकाळचे आता वाजलेत मित्रांनो साडेआठ, हे बघा साडेआठ वाजलेत. मंडळी हे बघा इकडे फायनल चेतनचा डबा भरून झालेला आहे आता. हे बघा इथे मस्तपैकी जरा चेतनला देते खायला फ्रूट. हे बघा ड्रॅगन फ्रूट दिलंय, जरा एक आवळा दिलाय, चपात्या दिल्या चेतनला. आणि इथे आहे भेंडीची भाजी, हे बघा दिसते तुम्हाला, हे मस्तपैकी असं दिलंय चेतनला लंच बॉक्स चेतनचा बघा अशा प्रकारे आहे. आणि इथे थोडंसं मला ठेवलंय खाण्यासाठी, हे बघा नंतर खाईल मी. अनामिकाला खायला दिलं, अनामिका पण अनामिकाला पण खायला देऊन ठेवलं. आणि चेतन तुला आता मी देते आहे खायला चपाती आणि चहा. चेतन इकडे आवरतोय त्यामुळे चेतनला दाखवत नाही मी. आणि अनामिकाला पण घातलंय इकडे बघ, तिला पहिलं ठेवते माहितीये का, काही असलं तरी तिचा पहिला मान असतो. आणि हे तर चालूच आहे हे बघा. आता तिला दिले सफरचंद खायला, तिने हे बघा कसं खाल्लंय बघा, दिसतंय तुम्हाला, हे बघा चावलंय बघा कसं. आली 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 जोरात तिच्या वस्तूला काय हात लावायला देत नाही बघा, लगेच धावत पळते माहितीये का, लगेच धावत पळते तिची वस्तू जरा हात लावली तर. आता बघा हात लावते मी, आली बघा आली बघा आली. <laughs> काय ग, मीच दिलंय ना तुला खायला, मीच दिलंय ना तुला खायला, असं करतेस? असं करते तू, असं करते शोनू, पळाली पळाली पळाली. हे बघा इथून, हे बघा इकडे. चला चेतनला चहा देऊया काय. हे बघा चेतनचं पण आवरलंय. अनामिकाने बघा ते कसं करून ठेवलंय, हे सगळं जे काढलंय ना ते भिंतीचं ते कलर ते अनामिकाने काढलाय काय, तिच्या जेवढा सोशीला मिळतो तेवढा काढते ती. तिने ठरवलंय सगळ्या घराचा कलर काढायचा. <laughs> काय काय हो आज रेड कलर आहे, ओ रेड कलर आहे, रेड कलर आहे, रेड कलर आहे आजचा. शोनू अनामिका सगळे कलर्स घेऊन आले, त्यामुळे तिला काही कलर नको. बघा अनामिकाकडे सगळे कलर आहेत. हम्म. अनामिकाच्या पोटाचा तिकडे लाल कलर आहे ना थोडा, त्यानंतर शेपटी थोडीशी ब्राऊन. काय अनामिकाकडे सगळेच कलर आहेत, जवळजवळ नऊ दहा कलर आहेत अनामिकाच्या अंगावर. हो की नाही पिलू? चला रामकृष्ण हरी, कसे आहेत सर्व? तर नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा मंडळी. कालपासून नवरात्री चालू झालेला आहे, नवरात्री उत्सव. तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कसे आहात तुम्ही सर्वजण? खूप मज्जा करा नवरात्रीमध्ये. <laughs> सर्वांनी दांडिया वगैरे नाचा, खेळा, मजा करा. कारण कसं असतं ना, प्रत्येक क्षण आपल्या आयुष्यात जो येतो तो आपण आनंदाने जगायचा असतो. त्यामुळे सर्वांनी भरभरून जगून घ्या असं मला तरी वाटतं. सकाळ झालेली आहे, चेतनसुद्धा गेलेला आहे कामाला, टिफिन वगैरे बनवून दिलंय मी त्याला. आणि अनामिकाने बघा तिकडे स्वतःहून आंघोळ करून घेतलेली आहे. जसे खाल्लं होतं मी हे बघा इथे असं. आणि जरा बसली आहे थोडा वेळ, जरा म्हटलं जरा म्हटलं बसूया जरा पाच दहा मिनटं, जरा देवाचं वगैरे केलं. आणि मग त्यानंतर अनामिकासोबत बोलते जरा, ती काहीतरी करते ना, तिला पण थोडा वेळ द्यावा लागतो, तिला थोडा वेळ घेतलं होतं असं झालं. मग कपडे वगैरे झाले. आज माझं एक काम आहे, मला ना जरा कपड्यांची घडी घालायची आहेत, भरपूर विस्कटलेत कपडे, काय विचारूच नका. पण विचार करते आता अजून परत विस्कटणार कपडे अजून ह्या आठ दिवसामध्ये. <laughs> तर असा विचार करते की हे जरा जाऊ देत दसऱ्यापर्यंत, नंतरच सगळे कपडे फोल्ड वगैरे व्यवस्थित करून ठेवेन, असा माझा विचार चालू आहे. तर तसं मी म्हणते आहे, बघू आता काय करायचं. जरा कॉमेडी रील्स वगैरे मला बनवायचे आहेत, ते आता बनवणार आहे मी. तर मंडळी प्लीज सर्वांनी कॉमेडी व्हिडिओ वगैरे माझ्या सर्व जाऊन बघा. त्यानंतर परत चांगला प्रतिसाद द्या व्हिडिओंना, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ. चेतनसुद्धा, कोकणी चेतनसुद्धा व्हिडिओ बनवतात, त्यांना जसा वेळ मिळेल तसा त्यांनासुद्धा प्रतिसाद द्या, त्यांचेसुद्धा व्हिडिओ बघा तुम्ही. आम्हाला दोन्ही चॅनलला भरभरून प्रेम तुम्ही दिलंच आहे आत्तापर्यंत, याच्या पुढे पण नेहमी देत राहा, हीच आमची इच्छा आहे. आणि तुमचा सपोर्ट प्रेम कायम राहू दे. जसं मला वेळ वगैरे मिळतो, शक्य होते तसं मी म्हणजे यूट्यूबसाठी वेळ देत आहे. तर तुमचा पण सपोर्ट तेवढाच महत्त्वाचा आहे आमच्यासाठी, तर तो पण तसाच राहू द्या कायम. आज सकाळी मी केली होती टिफिनला भेंडीची भाजी. तर मग चेतन काल मला म्हणाला होता भेंडीची भाजी वगैरे कर, असं काहीतरी साधं सिंपल, कारण जास्त पण उगाच काय नको. तर मग त्याला तीच दिली होती भेंडीची भाजी आणि चपाती केली होती सकाळी. काल रात्री जरा लवकर झोपलो, कारण का की लाईव्ह वगैरे चालू असेल ना का खूप हे होतं माहिती आहे का, लेट होतं असं आहे ते. आणि मग ते लेट वगैरे झालं का सकाळी उशीर होतो उठायला, नको वाटतं ते. त्याच्यामुळे जरा लवकर आवरलो आणि म्हणजे लवकर आवरून लवकर झोपलो होतो काल आम्ही, असं केलं. त्यामुळे जरा सकाळी लवकर वेळ उठता वगैरे आलं मला. आणि त्यानंतर जरा बाकीची कामं वगैरे आवरली माझी सर्व. <laughs> आणि लाईव्हला सर्वांनी या काय, छान सर्वांनी कमेंट करा, सगळ्यांनी रिस्पॉन्स चांगला द्या लाईव्हला. लॉंग व्हिडिओसुद्धा बघा आमचे. आली बघा, आलं महाराणी, आली महाराणी आली, घ्यायला सांगितलं आता थोडा वेळ. आली महाराणी, ये ये. आणि इकडे बघा थोडा वेळ लाईव्ह घेतली होती मी मस्तपैकी. पण ही बघा देते का, हे बघा कशी बसली बघा येऊन इथे माझ्या, हे बघा बसली आहे माझ्या मांडीवर येऊन. त्यामुळे मला जरा लाईव्ह थांबवावी लागली. आणि आता मला जेवायचं पण आहे ना, अजून जेवले नाही मी अजून. बघा जेवून घेते आता, कारण आता अडीच वाजलेत. तासभर लाईव्ह घेतली मी, जास्त काही घेतली नाही. आता जरा कामं वगैरे सगळी आवरते आणि त्यानंतर परत मग लाईव्ह घेणार आहे. एक तास जास्त नाही घेणार, कारण का बाकीची पण कामं आहेत ना, मग ती सर्व आवरेपर्यंत खूप उशीर होतो असं होतंय. म्हणून मग जरा मॅडम पण आहेत ना, ह्या मॅडम काय सांगू तुम्हाला, हे बघा असं, तर ती मला घे घे असं सांगते सारखी, तर त्यामुळे तिला ना घ्यावं लागतंय मला, असं सगळं झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे बघा इथे अशी बसली ती, म्हणून मग तिला जरा घेतलाय थोडा वेळ, कारण का ती पण जरा मग राहते ना व्यवस्थित, नाहीतर मग ती जरा चिडचिडपणा करते जास्त. <laughs> असं आहे तिचं. हो की नाही का अनामिका? बघा बघा बघा, हो की नाही का अनामिका? कॅमेरा आधी मी ऑन केला नव्हता, पण ह्या मॅडमने आहे ना, हे बघा, हिने पूर्ण ती खालून चढून आली आहे, खुर्चीच्या ह्या पायावरून पूर्ण खालून चढून ती वरपर्यंत आली आहे. हे बघा, आणि इथे बघा काय चाललंय. हे बघा, गायला सांगते मला. हे बघा बघा गायला सांगते मला ती आता. बघा काय चालू आहे तिचं. असे नखरे असतात तिचे नेहमीचे. ते बघा, नुसतं घ्यायला सांगते सारखी, नुसतं घ्यायला सांगते, काम करून देत नाही, काय करू देत नाही, नुसतं घ्यायला सांगते. बघा बघा. चहा पाणी वगैरे झाला आमचा घेऊन आणि त्यानंतर म्हटलं काय करू, चेतन म्हणतो राईस वगैरे बनव काहीतरी. हे बघा भाज्या वगैरे सर्व कट केल्या आणि मस्तपैकी हे बघा जरा भाज्या काय करते आधी सर्व शिजवून वगैरे घेते मी. आणि चेतन कोणाच्या तरी फोनवर बोलत होता आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये राईस वगैरे ॲड करणार आणि नंतर मग शिट्या काढणार दोन तीन त्याला, असं असतं माझं. सर्व प्रकारच्या भाज्या घालून खूप छान भात होतो. आणि हे बघा पीठ पण संपलं होतं, चेतन येता येताना दळून पण घेऊन आलं आहे. आणि इकडे बघा पांडुरंग, रामकृष्ण हरी माऊली, पांडुरंग नेहमी नेहमी पाठीशी असतात आपल्या. आणि इथे बघा उद्यासाठी जरा तयारी करणार आहे भाजीची, म्हणून भाजी वगैरे चिरून ठेवणार म्हणून बाहेर काढून ठेवली होती, पण अनामिकाने सगळी ती बाहेर काढली. बघा काय विचारू नका, असं सगळं काय नाही काय ना करत राहते ती, म्हणजे मला अधिक काम वाढवते. <laughs> हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना, रामकृष्ण हरी. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेत असलं पाहिजे. एक गंमत दाखवते फक्त, तेवढीच बघा पटकन. I think दिसणार नाहीये बहुतेक. हे बघा इथे दिसतंय कोण? हे बघा बघा फक्त बघा दिसतंय. हे बघा इकडून मॅडम वरून खाली गेलेल्या आहेत त्या. तुम्हाला असं नाही, असंच दाखवते बॅक कॅमेरा धार आहे ना, त्यामुळे तुम्हाला दिसत नाहीये. एक सेकंड, ते बघा कशी लटकते बघा आणि कशी चढते बघा अनामिका. ते बघा अशीच मस्ती करते. आणि काल तिथे खाली पडली होती, ते ह्या साईडला कोपऱ्यात खाली गेली होती बेडमध्ये, माहिती आहे का. तर तिला मी ओरडले का तेवढ्यापुरतीच ती येते खाली, नाहीतर ती अशीच करते. आणि दोनदा पडली काल, माहिती आहे का, दुपारी एकदा आणि संध्याकाळी एकदा. तर शुभ सकाळ झाले मस्तपैकी. आज आहे मंडळी नवरात्रीचा चौथा दिवस, येलो कलर आहे ना आज, असं काहीतरी. आणि मी जरा खात बसले ते केळ्याचे वेफर्स थोडेसे. आज डबा नव्हता बनवला, फक्त जरा चेतनला ना शिरा बनवला होता. आज चेतन ट्रेनिंगला गेला आहे वाशीला, तर मग त्याला येण्यासाठी पण उशीर होणार संध्याकाळी. एक मिनिट, ए अनामिका पडणार सोनू, उतरू नको तिथून खाली. बघा ते बघा ते बघा, उतरली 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 बघा. <laughs> ए, तिथे जाऊ नको, पडशील अनामिका, इकडे ये, पडणार पडणार पिल्लू तू. बघा बघा, उतरली आहे ती आता फायनली आणि परत ती तिथेच जाणार आहे. आणि नंतर ना पूर्ण अशी घाबरते तिथे पडल्यानंतर, असं असतं तिचं नेहमी. जाऊ नको अनामिका, ये ते. हे बघा, ये लडकी आहे ना बहुत बदमाश हो गई है. देखो ती बघा तिथे जाते आणि तिकडून नंतर खाली पडते, माहितीये का? जाऊ नको तिथे पिल्लू. तर अशा प्रकारे सर्व सकाळची माझी कामं वगैरे आवरलेत आज. आणि जरा हे बघा कुकर लावलाय मस्तपैकी, कुकर तर झाला. आणि ही आहे घेवड्याची भाजी बनवली आहे मी. तर घेवड्याची भाजी जरा मी शिजायला ठेवली आहे. हे बघा दाखवते तुम्हाला. हे बघा अशी पाणी कमी झालं आहे. हे बघा जरा पाणी घालूया त्याच्यामध्ये, घालते हा पाणी त्याच्यात. हे बघा इथे दिसते, ते बघा अशी भाजी आता शिजते आहे आपली. जरा गॅस मोठा करते ना. हे बघा ही आहे घेवड्याची भाजी, शिजली नाही अजून. सर्व त्याच्यामध्ये घातले मी खोबरं वाटप वगैरे सर्व. आणि इकडे लावलंय भात आणि आमटीला नंतर फोडणी देते. आज जरा आमटी भात आणि भाजी असंच खाणार आहे. आणि थोडंसं चिप्स वगैरे खात होते, असं वेफर्स खात होते. वेफर्स माझे फेवरेट वेफर्स आहेत ना हे, माहिती आहे का? चेतन मला घेऊन येतो. आणि चेतन गेलेला आहे आज ट्रेनिंगला ना, तर मग त्याला टिफिन हे नको पाहिजे होता डबा त्याला. मला म्हणाला डबा नको, कारण की मी तिकडेच काहीतरी खाईन वगैरे असं थोडंसं, असं मला म्हणाला तो. तर म्हटलं ठीक आहे चालेल, कारण की ट्रेनमधून गर्दी असते, कुठे ती बॅग घेऊन जाणार टिफिन. मग म्हणाला की नको, आम्ही तिकडेच काहीतरी खाऊ. एक अजून पण एक कोणतरी आहेत वाटतं बँकेतले, एक दोन कोणतरी मित्र आहेत असं आहे काहीतरी, मग ते मिळून जाणार आहेत. आणि कालचा जो माझा ब्लॉग आहे तोच मी आता कंटिन्यू केला होता ह्याच्यामध्ये. तर चला म्हणजे हा आता माझा जो ब्लॉग आहे ना तो इकडे मी एंड करणार आहे. आता आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. जर कोणाला आवडला असेल माझा ब्लॉग तर नक्की लाईक कमेंट शेअर करा. नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care. भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.